स्वतःचं पक्कं मत असणं निराळं आणि दुराग्रही असणं निराळं. अशा दुराग्रही माणसांसाठी आपल्या मराठीत अनेक वेगवेगळे शब्द आहेत. कोणते ते शब्द? आता हा व्हिडिओ पहा म्हणजे मुद्दा लक्षात येईल. आपलं तेच खरं असं मानणारे जाल तिथे आढळतात. अशा मंडळींना अडेलतट्टू म्हटलं तर त्यात काही चूक नाही आणि एककल्ली म्हटलं तरी त्यातही काही चूक नाही. ही माणसं आपल्या मताला घट्ट म्हणजे अगदी घट्ट चिकटून बसलेली हट्टी माणसं. त्यांना समजावून सांगा, काही परिणाम नाही, एकदम हेकेखोर. रागावून सांगितलं तरी काही फरक पडत नाही, पक्के आडमुठे. त्यांचं मत चुकीचं आहे हे तर्काने सिद्ध केलं तरी हे आपल्या मताशी ठाम, कमालीचे हेकट. क्वचित कधी यांचं मत बदललं तरी ते थोड्या वेळापुरतं. पुन्हा पहिले पाढे 55, अत्यंत दुराग्रही. मुद्दा लक्षात आला का? मी म्हणतो तेच खरं असं मानणाऱ्या लोकांची संख्या कमी नाही आणि अशा माणसांचं वर्णन करणाऱ्या शब्दांचीही. किती वैभवशाली भाषा आहे आपली. आता अशी माणसं जेव्हा जेव्हा भेटतील तेव्हा तेव्हा अगदी त्यांच्या तोंडावर त्यांची स्तुती करा, दर खेपेस वेगळा शब्द वापरून.